Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी अचानक राजीनामा दिल्याच्या धक्क्यातून देश सावरलेला नाही. पावसाळी अधिवेशन सुरू होताच दिल्लीत कोणता गेम झाला याची गोम काही समोर आली नाही, पण त्यांच्या तडकाफडकी राजीनाम्याने दिल्लीच्या राजकारणात काहीतरी मोठी घडामोड घडली हे उघड गुपित कोणी सांगायला तयार नाही. विरोधक तर या राजीनाम्यामागील कारण समोर आणावं अशी वारंवार मागणी करत आहे. त्यांनी राजीनामा देणं आणि तो तत्काळ मंजूर करून घेणं हा घटनावेग संशयाला जागा निर्माण करणारा असल्याचा विरोधकांचा दावा आहे. त्यातच आज खासदार संजय राऊत यांनी तर मोठा बॉम्ब टाकला. त्यांनी जगदीप धनखड कोठे गायब झाले याचा शोध घेणार असल्याचे सांगितले. त्यासाठीचा जालीम उपाय पण सांगितला. महायुती सरकारमधील कथित भ्रष्ट मंत्र्यांविरोधात शिवसेना ठाकरे गटाने आक्रमक भूमिका घेतली आहे. या पार्श्वभूमीवर उद्या 11 ऑगस्ट रोजी राज्यभर जन आक्रोश आंदोलन पुकारले आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी 12 वाजता हे आंदोलन होईल. मुंबईतील आंदोलनाचं नेतृत्व शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे करणार आहेत. हे आंदोलन शिवाजी पार्क येथील मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यासमोर होणार आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन शिवसेनाने आपल्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला केलं आहे. आता या आंदोलनाबद्दल शिवसेना खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलं आहे. एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली. पुण्यातील खराडी भागात रेव पार्टी करत असताना त्यांना रंगेहात पोलिसांनी पकडले, ज्यानंतर सातत्याने गंभीर आरोप केले जात आहेत. खेवलकर हा सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. जामिनासाठी मार्ग मोकळा असताना देखील खेवलकरांच्या जामिनासाठी अर्ज कोर्टात दाखल करण्यात आलेला नाही. दरम्यानच्या घडामोडीमध्ये रोहिणी खडसे यांनी पुण्यात शरद पवारांची भेट घेतली होती. या रेव पार्टीमध्ये आता राज्य महिला आयोगाने देखील उडी घेतली आहे. कोर्टाच्या आदेशानंतर दादरचा कबूतरखाना बंद करण्यात आलाय. मात्र अजूनही काही लोक कबुतरांना धान्य देत आहेत. जैन समाजाकडून मोठे आंदोलन करण्यात आले आणि जी ताडपत्री पालिकेकडून टाकण्यात आली ती फाटली. काल एक व्यक्ती चक्क गाडीवर टप ठेवून कबुतरांना धान्य देण्यास आला होता. आता त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. दादरच्या कबूतरखाना परिसरात काल एका व्यक्तीने गाडीच्या टपावर कबुतरांना धान्य घातल्याने त्याच्यावर कारवाई करत त्याची गाडी जप्त करण्यात आली.
ठाणे महापालिकेच्या वतीने आज 31व्या वर्ष मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रतिष्ठित मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. मॅरेथॉन ठाण्याची ऊर्जा तरुणाईची या घोषवाक्याखाली आयोजित केलेल्या या स्पर्धेत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील धावपटूंसह तब्बल 20,000हून अधिक स्पर्धकांनी उत्साहात भाग घेतला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे शहरासाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लाडकी बहीण योजनेने राज्यात देवाभाऊचे सरकार आले आहे हे सत्ताधारी सगळेच मान्य करतात. काल राखी पौर्णिमेच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी सुद्धा लाडक्या बहिणींचे आभार मानले. त्यांनी ही योजना पुढील 5 वर्ष कायम राहील अशी ग्वाही सुद्धा दिली. तर योजनेत ज्यांनी घुसखोरी केली त्यांचे अनुदान थांबवण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पण मानधनाची रक्कम दुप्पट कधी होणार याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना आहे. त्यावरही मुख्यमंत्र्यांनी त्यांचे मत व्यक्त केले. असंख्य मुंबईकरांची लाईफलाईन असलेल्या मुंबई लोकलच्या प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मुंबई उपनगरीय रेल्वेच्या मध्य आणि हार्बर मार्गावर पॉवर ब्लॉक घेण्यात आला. कल्याण आणि अंबरनाथ बदलापूर येथे रेल्वेच्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधांच्या कामांसाठी मध्य रेल्वे शनिवारी 9 ऑगस्ट आणि रविवारी 10 ऑगस्टच्या मध्यरात्री विशेष ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक घेतला. या कामामुळे लांब पल्ल्यांच्या आणि उपनगरीय गाड्यांच्या वेळापत्रकात मोठा बदल करण्यात आला. भंडारा जिल्हा अंतर्गत येणाऱ्या तालुका दर्जा असलेल्या तुमसर येथील शारदा विद्यालय व कन्या कनिष्ठ महाविद्यालय येथे कार्यानुभव हस्तकला या उपक्रमाअंतर्गत रक्षाबंधनच्या निमित्ताने राखी बनवणे हा विशेष कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये सृजनशीलता, नैतिक मूल्य आणि सामाजिक समतेची भावना जागवणे हा होता. राखी या केवळ सजावटीच्या वस्तू नसून ती भाऊ बहिणींच्या नात्यातील प्रेम, जिव्हाळा आणि जीवाभावाचे प्रतीक आहे. हा संदेश विद्यार्थ्यांनी प्रसंगी मनापासून अनुभवला. दरम्यान विद्यार्थी व विद्यार्थिनी दोघांनीही राख्या तयार केल्यात. सदर दृश्य समाजातील लिंग समतेचा आदर्श ठरत रक्षाबंधन या पवित्र सणाचे महत्त्व प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावे आणि समाजात नैतिकतेची जपणूक व्हावी हा दृष्टिकोन यामागे होता. हे विशेष यावेळी प्राचार्य राहुल डोंगरे यांनी विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे आणि सहभागांचे मनापासून कौतुक करताना उपक्रमातून समाजात समतेचा मार्ग प्रशस्त होतो असे ते म्हणाले. शालेय कार्यक्रमाअंतर्गत शिक्षक वृंद ज्योती बालपांडे, दीपक गडपायले, संजय बावनकर, श्रीराम शेंडे, विद्या मस्के, नितुवर्षा मुकुर्ण, प्रीती सेलोकर, रूपराम हरडे, अशोक खंगार, अंकलेश तिजारे, सुकांश भुरे, अतुल भिवगडे, बेनिता रंगारी, दीपक बालपांडे, नारायण मोहनकर आदींनी उत्साहाने उपक्रमात सहभाग घेत विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन केले. आयोजित उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या गुणांना योग्य वाव मिळाला असून शहरात या उपक्रमाची प्रशंसा होत आहे. दहशतवाद पोसणाऱ्या पाकड्यांना भारताने धडा शिकवला, पण ऑपरेशन सिंदूर योजने अशी अंमलात आणली त्यामागील डावपेच याविषयीची सविस्तर माहिती पहिल्यांदाच समोर आली. लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी सार्वजनिकरित्या त्यांची माहिती दिली. IIT Madras येथील भारतीय लष्कराच्या संशोधन शाखेतील अग्निशोधनच्या उद्घाटन कार्यक्रमात त्यांनी मोठे वक्तव्य केले. ऑपरेशन सिंदूरची रणनीती बुद्धिबळ खेळण्यासारखी होती, असे ते म्हणाले. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा NEWS 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, NEWS 24 सह्याद्री.